नाशिक आणि दिंडोरी लोकसभेसाठी आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयात नाशिक लोकसभेत अर्ज माघारीसाठी महाविकास आघाडी व आणि महायुतीच्या नेत्यांकडून अपक्ष उमेदवारांची मनधरणी केली जात असल्याचं पाहायला मिळालं. नाशिक लोकसभेतून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले विजय करंजकर यांनी माघार घेत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंना पाठिंबा दिला आहे. त्यानंतर सर्वांच्याच नजरा नाशिक लोकसभेतून अपक्ष निवडणूक लढवत असणारे स्वामी सिद्धेश्वरानंद हे उमेदवारी अर्ज मागे घेणार का याकडे लक्ष लागलं होतं. परंतु स्वामी सिद्धेश्वरानंद हे उमेदवारी अर्ज मागे न घेता नाशिकमधून अपक्ष निवडणूक लढवण्यावरती ठाम राहिले आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांची अडचण वाढल्याचे पाहायला मिळते. यावेळी स्वामी सिद्धेश्वरानंद यांनी माध्यमांना आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आणि तुम्हाला कोणतं चिन्ह भेटलं?
नक्कीच आज आपल्याला माहिती आहे की नाशिक लोकसभा दोन हजार चोवीस वीस मे रोजी आपल्या नाशिकमध्ये मतदान आहे आणि आज शेवटचा दिवस होता की माघारी घेण्याचा. आणि नक्कीच आज आम्ही आज खूप आनंदी आहोत, कारण नाशिकचा जो काही सगळ्यात जटिल प्रश्न आहे तो म्हणजे जो काही तरुण तरुणी आहे त्या तरुण तरुणीचा म्हणजे I T पार्कचा, आणि त्याच अनुषंगाने आज आपल्याला कॉम्प्युटर हे चिन्ह मिळालेलं आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये जे काही I T पार्कचे मोठे मोठे प्रकल्प असतील, इंडस्ट्री असेल, त्या तरुण तरुणींना त्यांना न्याय मिळावा यासाठी आपण झडणार आहोत, लढणार ल लढणार आहोत. तर नक्कीच आमची जी अपेक्षा होती की आम्हाला एक आपण म्हणतो की नवयुगाचा नवा विचार आणि नवयुगाची नवी सुरुवात, तर आज नक्कीच कॉम्प्युटर हे चिन्ह मिळून आम्हाला ती सुरुवात झालेली आहे आणि आपण जे काही तरुण तरुणी असेल त्यांच्या रोजगारासाठी I T पार्कच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. अनुक्रमांक आम्हाला अठ्ठावीस नंबर मिळालेला आहे आणि चिन्ह हे आपलं संगणक म्हणजे कॉम्प्युटर मिळालं आहे. आणि नक्कीच आपल्याला माहिती आहे की आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, तर आपण बघत असाल की आता सध्याच्या एज्युकेशनच्या सिस्टममध्ये तिसरी ते चौथीपासून संगणकाची ओळख म्हणून हा सब्जेक्ट घेतला जातो प्रत्येक शाळेमध्ये. त्याच्यामुळे हे काही नव्याने चिन्ह नाही आहे, हे प्रत्येकापर्यंत पोहोचलेलं आहे. नक्कीच त्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आपल्याला माहिती माहिती आहे की भारतीय लोकशाही घटनेने आपल्याला सर्वांना अधिकार दिलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापल्या अधिकाराच्या माध्यमातून प्रत्येकजण लढत आहेत. शेवटी विजय हा सत्याचा होणार आहे आणि ज्या जनतेचा कौल ज्याच्याकडनं असेल तर नक्कीच त्याचा विजय होईल. त्यामध्ये असं काही नाही की हिंदुत्वाचे मत विभाग होणार आहे. जर हिंदुत्वाचे मत विभागणार असतात तर नक्कीच जे राजकीय पक्ष त्यांनी हिंदुत्वाचा विचार करून एका साधू संन्यासाला तिकीट दिलं असतं तर त्यावेळेस आपण समजू शकलो असतो की हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे विभाजन होणार आहे. विभाजन नाही होणार. परंतु आताही मला असं वाटत नाही की कुठल्याही पद्धतीचं विभाजन होईल. प्रत्येकाची क्षमता किंवा प्रत्येकाचा विचार जोपर्यंत जनमानसात जात नाही आणि आपल्याला काय करायचं आहे लोकसभा मतदारसंघामध्ये तोपर्यंत सर्वसामान्यापर्यंत ते एक विजन जात नाही तोपर्यंत मला नाही वाटत की कोणाच्या मतांचे विभाजन होईल असं. आम्हाला सांगितलं जात होतं की हिंदुत्वाचा मतांचं विभाजन होईल म्हणून आपण माघारी घेतली पाहिजे, परंतु मी त्यांना एकच प्रश्न केला की जर तुम्हाला हिंदुत्वाचा एवढा कळवळा होता तर तुम्ही हिंदुत्वाच्या एका संन्यासाला तिकीट का ना नाकारलं? जर तुम्ही तिकीट दिलं असतं तर नक्कीच हिंदुत्वाच्या मतांचं विभाजन झालं नसतं. त्या नाशिक जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत दादाजी भुसे साहेब, नंतर जे काही मनसे शहराध्यक्ष आहे सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष आपले अंकुश भाऊ पवार, राष्ट्रवादी रंजनजी ठाकरे असे आणि काही बी जे पीचे पण कार्यकर्ते ते असे सगळ्यांमिळून महायुतीचे उमेदवारांच्या माध्यम म्हणजे महायुतीचे सगळे पदाधिकारी आले होते.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.